एकही धर्म राहणार नाही सगळ्यांना रुद्रक्ष मिळेल प्रत्येकाने एकेकाच रुद्राक्ष घ्यायचं आहे याची कृपे आपण नोंद घ्या हा देवाचा प्रधान आहे रुसा घेऊन आपण शाळा म्हणजे आपण सुरुवात कथेचं आयोजन केलं होतं आणि आज कथेचा शेवटचा दिवस होता गेल्या पाच दिवसापासून अबाप देत महाराजांच्या हातीने सर्व मंत्रमुग्ध झालेले होते शिवमय झालेले होते ते आज कथेचा शेवटचा दिवस होता आणि आज शेवटच्या दिवशी सकाळपासून भरपूर पाऊस होता परंतु तरीही सर्व शिवभक्तांनी या ठिकाणी उपस्थित शिवकथेचा आनंद घेतला आणि आज या ठिकाणी आपण नेपाळ येथून आणलेले महाशिवरात्रीला सिद्ध केलेले रुद्राक्षसुद्धा वाटलेला आहे रुद्राक्ष हे साक्षात महादेवाचा अंश आहे महादेव ज्यावेळेला ध्यानस्थ असलेले होते त्यावेळेला त्यांच्या नेत्रातून जल पंडर जलापासून रुद्राक्षाची उत्पत्ती जल झाली आणि हा रुद्राक्ष साक्षात शिवाचार असल्यामुळे तो या रुद्राक्षाचं धारण करेल त्याला कधीही आकाश मृत्यू येणार नाही तु असा या महादेवाचा आशीर्वाद आहे आणि आज सर्व या ठिकाणी सर्व शिवगण भक्तांनी उपस्थिती दिली काही मान्यवरांनी उपस्थिती दिली त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो आपण सर्वांनीसुद्धा आमच्या या कथेला चांगल्या प्रकारे कव्हरेज दिलं आणि जनतेपर्यंत आमची कथा पोचवली त्याबद्दल आपण सर्वांचे ते आभार मानतो सर्व उपस्थित शिवभक्तांचे आधार आभार मानतो आणि जेही मान्यवर आर्थिक उपस्थित राहिले त्या सर्वांचे आभार मानतो हर हर महादेव आज आपण रुद्राक्ष वाटप केले नेमकं किती रुद्राक्ष आपले आपण आजपर्यंत जवळजवळ हजारोंच्या संख्येने रुद्राक्ष वाटप केलेले आहे आणि या रुद्राक्ष रुद्राक्षपूर्वी साधे रुद्राक्ष नसून आपण याला सिद्ध केलेले आहे महाशिवरात्रीला सिद्ध केलेल्या जी, जी महादेवाची आवडती रात्र आहे महाशिवरात्र त्या महाशिवरात्रीला त्याला सिद्ध केलेलं आहे आणि आज आपण शिवभक्तांना आजही आपण रुद्राक्ष वाटलेले आहे आणि यापूर्वीही आम्ही सर्व शिवभक्तांना शिवमंदिरांमध्ये जाऊन रुद्राक्ष वाटप करत असतो